यंदाच्या गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतला आहे. तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील भाविकांसाठी टोल माफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अक्षय कुडकेलवार माझे सहकारी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. अक्षय, नेमक्या कोणकोणत्या वाहनांसाठी ही टोल माफी असेल?
या सगळ्यात वर्षा सगळी जी वाहनं गणेश उत्सवासाठी जाणार आहे आणि जी खाजगी वाहनं असतील त्या वाहनांना ही टोलमाफी देण्यात येणार आहे.
हम्म हम्म
यासाठी आपल्याला जे स्थानिक परिवहन कार्यालय असेल किंवा प्रादेशिक परिवहन कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तो पास कलेक्ट करायचा आहे. गणेश दर्शन दोन हजार पंचवीस कोकण दर्शन अशा प्रकारचा हा पास असणार आहे.
हम्म
तोच पास परतीच्या प्रवासात देखील चालणार आहे. त्यामुळे गणेश भक्तांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी म्हणता येईल की कोकणात मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं गाड्या कोकणात गणेश गणेशोत्सवासाठी जात असतात. कोकण नसेल, कारण आपण कोकणात जर बघितलं तर मुंबई बंगळुरू महामार्ग जो आहे, जो कोल्हापूरवरनं आपण आंबे घाटातनं खाली उतरतो त्या ठिकाणी देखील आपल्याला हा टोल चालणार आहे.
हो हम्म
फक्त त्याच ठिकाणी नाही तर महाराष्ट्र राज्य रस्ते महामंडळाच्या अखत्यारीत जितके महामार्ग येतात, ज्या ज्या मार्गावरती टोल आहेत तो त्या ठिकाणच्या तो टोल माफीचा निर्णय आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यासोबत नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. दुसरीकडे सगळ्यात आपण जर बघितलं तर हा निर्णय जरी घेण्यात आला असला तरी टोल माफी ही विना पास तुम्हाला टोल माफीचा लाभ घेता येणार नाहीये, त्याचा त्या सुविधेचा फायदा घेता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला पास हा काढणं बंधनकारक आहे. जो पास.
निश्चितच अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.